उभा प्रिय भीम माझा. तीच बाबासाहेबांची हालाकी होती. दारात उभा प्रिय भीम माझा, बाहेरून करी वंदना गुरुजी शाळेत घ्याना मला, गुरुजी शाळेत घ्याना मला, गुरुजी शाळेत घ्याना मला. बाहेरून पाऊस पडतोय फार. काय कवण कसे आहेत कवण. बाहेरून पाऊस पडतोय फार. पुरुष मंडळी, आपण अण्णाभाऊंना एकदा सुंदर श्रद्धांजली देऊया. सगळे मंडळी माझ्या पाठीमागे म्हणा बरं का. अरे लय मोठा माणूस होऊन गेला आपल्या देशात, आपल्याला माहीत नाही. विशेष वाटते आपल्याला माहीत नाही. माहीत पाहिजे प्रत्येकाला. महामानव, महापुरुष की ज्यांनी हा देश घडवला, महाराष्ट्र सोन्याचा केला, त्या सोन्याचा महाराष्ट्र करणारामध्ये ज्यांचा ज्यांचा नंबर आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे आहेत. काय म्हणतात त्यावेळी त्या कर्मठ लोकांना? बाहेरून पाऊस पडतोय फार, अंगाला माझ्या लागतय गार, अंगाला माझ्या लागतय गार, एका कोपऱ्यात जागा द्या ना, एका कोपऱ्यात जागा द्या ना, अरे बॅरिस्टर व्हायचंय मला. आता या चालल्यात ना बाया, त्यांच्या पण कल्याणाचा बाबासाहेबांनी कायदा केला. बाईने कसं राहायचं, कोणती कपडे घालायची, पॅन्ट घालायची का शर्ट घालायचं, बॉब कट करायची, कमरेपर्यंत केस ठेवायचे, पंजाबी ड्रेस घालायचे का आमची साडी नेसायची, ही बाईनंच बाईचं ठरवायचे. बाईला कोणी विरोध केला बायांनो, ह्या लय अंधश्रद्धेत आणि मागास स्त्रिया आहेत या, ज्या गेल्या ना या अंधश्रद्धाळू आहेत, त्यांना काल्पनिक देवधर्म आवडतोय, खरं बोललेलं नाही आवडत. बरं का माझ्या बहिणींनो, तुम्हाला जर तुमच्या कपड्यावरून केसावरून जर कोणी बोललं तर त्याला जेलमध्ये टायर खाली फोडला जातो. हा बाबासाहेबांनी तुमच्यासाठी कायदा केला. आम्ही आज वारकरी होतोय, कीर्तन करतोय, मुक्त कंठाने बोलतोय, हे अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य बाबासाहेबांनी कायद्यात लिहिलं. म्हणून त्या बाबासाहेबांना आदर्श मानला अण्णाभाऊंनी. आणि आता पुढं खूप सांगायचे पण वेळ झाला. लहूजी वस्ताद, लहूजी वस्ताद पैलवानाला, पैलवानाला, हे माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. हो, कारण काय, एक मांगाचा पैलवान पुण्यात होता, पाटील साहेब. सगळे पंडित भोट त्या पैलवानाला घाबरायचे. आणि ज्योतिराव फुल्यांना पुण्यामध्ये मुलींची शाळा काढायची होती, पण ज्योतिबांचं धाडस होत नव्हतं, कारण पाठीमागे माणसांचं बळ पाहिजे ना. तर त्या दिवशी सांगितलं, ज्योतिबा फुले पुण्यामध्ये मुलींची शाळा काढली तर उभा देश आपल्या उद्याच्या पिढ्या स्त्रियांच्या शिकलेल्या प्रांत कलेक्टर अधिकारी आणि डॉक्टर स्त्रिया होतील. ज्योतिराव फुले तुम्ही धाडस करा, तुमच्या आड येणाराला कापून टाकण्याची ताकद या मांगात आहे, मांगात. असे पैलवान लहुजी वस्ताद, त्यांची पुतणी होती मुक्ता साळवे म्हणून. कधीतरी गुगलला उचका आणि त्या मुक्ता साळवेचा एक प्रबंध वाचा. तिने काय जळजळीत लिहिलंय की माणसांना किती अमानुषतेने धर्म वागवतो. म्हणून ज्योतिराव फुल्यांनी शाळा काढली. म्हणून आता या 7वी 8वी 9वी 10वी 12वी 15वी 16वी आहे का नाही पूर्ण आहे ना? चालेल, काय म्हणतो त्याला, चार्टर्ड अकाउंट. माझी मुलगी PSI झाली, माझी मुलगी प्रांत झाली. कृपा कोणाची झाली? ज्योतिराव फुल्यांची झाली, सावित्रीबाई फुल्यांची झाली. आणि म्हणून शिकायला लाजू नको ग, येडेवानी वागू नको ग, अडाणी राहू न बाई ग, वाटोळ करू नको ग. शिकली नाही ती नागून भागू, ज्ञान कसं तिच्याकडं मागू, तिच्या दारिद्र्य दुःखाची परवड कुणाला सांगू. लाव ग लाव सावित्रीबाई फुल्यांचं कुंकू कपाळी लाव, धरू नका माझा राग, लागतो मी तुम्हा माग. एवढा विचार डोक्यात साठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत, आपल्या
बाळाला शाळेत पाठवा.
शेजाऱ्यांचा दामू रामू कितीतरी शिकतोया, सारखंच लिहतोय इंग्रजी बोलतोय, सारखंच लिहतोय इंग्रजी बोलतोय, साहेबावानी नटतोया. काळा विचार माघारी पाठवा, अंधश्रद्धेला माघारी पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा. जय भीम, जय हरी.
जय विठ्ठल, जय व्यंकट स्वामी. फॉरेनला, परदेशात अण्णाभाऊ साठे परदेशात गेले रशियाला आणि रशियाच्या चौका चौकात शिवाजी महाराजांचा पोवाडा गायला आणि शिवाजी महाराज रशियापर्यंत पोहोचवले अण्णाभाऊ साठ्यांनी. लोकांच्या आया बहिणींना, शत्रूच्या मोगलाच्या सुनेला सुद्धा स्वतःच्या बहिणीचा दर्जा देणारा शिवराया, रयतेच्या सुखाचं स्वराज्य निर्माण करणारा शिवराया रशियापर्यंत, मॉस्कोपर्यंत, रशियाच्या चौका चौकात शिवरायांचा पोवाडा स्वतः रचून गाणारा शाहीर आणि कवी म्हणजे अण्णाभाऊ साठे. अशा अण्णाभाऊ साठ्यांच्या जयंती उत्सवाचा कार्यक्रम आपण आयोजित केला. बाबा.